नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत चमचमीत मसूर डाळ कांदा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप मसूर डाळ घेतलेली आहे आणि आपल्याला ही स्वच्छ करून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अगदी दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता डाळीमध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, एक मोठी असते आणि एक छोटी असते. तर त्यातली मी छोटी घेतलेली आहे कारण ती चवीला छान लागते आणि पटकन शिजते. आता यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आणि चोळून चोळून अगदी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, कारण यावरती पावडर लावलेली असते ती सगळी निघून जाईल आणि डाळ आपल्याला स्वच्छ अशी तयार होईल. बघा, अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता डाळ इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही आपल्याला बाजूला ठेवायची आहे. आता डाळ कांदा बनवायचा, त्यासाठी गॅसवर मोठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चार चमचे तेल. इथे जो आपला पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने चार चमचे तेल घेतलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. छान असं आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी फुलले की यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर यामध्येच घ्यायचा आहे एक मोठा कांदा एकदम बारीक कट केलेला. आता कांदा आणि लसूण छान असं सोनेरी रंगावर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे दोन मिनिटे कांदा परतून घेतलेला आणि कांदा आपला पटकन परतून व्हावा किंवा भाजला जावा त्यासाठी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ. मीठ टाकल्यामुळे काय होतं, कांदा पटकन असा मऊ होतो आणि पटकन हा शिजला जातो, परतला जातो. तर इथे कांद्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे काही कढीपत्त्याची पाने आणि त्यानंतर एक मोठा टोमॅटो, त्याचं बी काढून टाकलेलं आणि फक्त आपण एकदम बारीक बारीक छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या त्या यामध्ये घालायच्या आणि आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. ते कांदा टोमॅटो छान असं परतून झालेलं आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे, मऊ असं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे. इथे पाव चमचा हळद घेतलेली, त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल तिखट, आणि त्यानंतर इथे एक चमचा कांदा लसूण मसाला. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस घरात भाजीला काही नसतं त्यावेळेस अशी डाळ करायची, खूप छान लागते. तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, डब्याला न्या, अप्रतिम चवीची होते. बऱ्याच वेळा काय होतं, किचनमध्ये आलं की काही सुचत नाही, मग अशा घरामध्ये डाळी असतातच, तर तुम्ही मुगाची डाळ अशा पद्धतीने करू शकता, मठाची डाळ करू शकता, मसूरची डाळ करू शकता, चणा डाळ करू शकता. चवीला छान लागते आणि करायला खूप सोपी आहे. तर हे सगळं आपण परतून घेतलेलं आहे आणि दोन मिनिटे फक्त यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर दोन मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसाला सगळा आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला आपण जी धुतलेली डाळ आहे ती सगळी यामध्ये आपल्याला घालायची आहे. आणि ही डाळ शिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये शिजल्या जाते. आता ही सगळी मिक्स करून घेऊ. आपण यामध्ये कांदा परततानाच मीठ घातलेलं आहे, आता आपल्याला मीठ घालायचं नाही. आता हे मिक्स करून घेतलेलं आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला एक कप डाळीसाठी इथे पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती घालायची आहे आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता गरज वाटली तुम्हाला तर अगदी थोडं पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाही तर ही डाळ शिजून एकदम गाळ होईल. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपण डाळ ही शिजवून घेतलेली आहे आणि आपली डाळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. मंद गॅसवर आपण शिजवून घेतलेली आणि अधूनमधून दोन ते तीन वेळा मी हलवून घेतलेली, एकसारखी हलवून घ्यायची म्हणजे एकसारखी शिजल्या जाते. तुम्ही इथे बघू शकता डाळ छान शिजलेली आहे, बघता क्षणी खावशी वाटणारी अशी ही आपली झणझणीत चमचमीत डाळ कांद्याची भाजी तयार झालेली आहे. करायला खूप सोपी आहे आणि एकदम कमी साहित्यामध्ये आहे आणि चविष्टसुद्धा आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही झणझणीत चमचमीत मसूर डाळ कांदा जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.